नमस्कार, आज बघूयात फोडणीचा भात. यासाठी 3 शिट्ट्या देऊन मी हा भात पहिला शिजवून घेतला आहे. कढईमध्ये 3 चमचा तेल टाकून त्यानंतर मोहरी टाकायची अर्धा चमचा, मग आपल्याला जिरा अर्धा चमचा टाकायचा आहे. दोन्ही व्यवस्थित तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 2 उभे चिरलेले कांदे, 1 टोमॅटो आणि 3 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. ते व्यवस्थित त्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरून चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. मिक्स करायचं आहे आणि ते व्यवस्थित शिजण्यासाठी आपल्याला त्यावरून 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून झाल्यानंतर आपला कांदा आणि टोमॅटो शिजला आहे. त्यानंतर आपल्याला त्यावर जो आपण शिजवलेला भात होता तो टाकायचा आहे व मिक्स करायचा आहे. आपला भात तयार आहे, पण थोडंसं शिजण्यासाठी आपल्याला 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि आपला भात तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.